20 मार्च आहे. आजच्या दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
भैया, विनोदी अवसर पर उद्योजक आपण
आपल्या सर्वांसाठी पाण्याचा सत्याग्रह केला. नाही तर बाबासाहेब जन्माच्या आधी आपल्याला पाणी पिण्याची संधी नव्हती, त्यामुळं सत्याग्रह दिनाच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि एक गीत सादर करत आहे. कृपया सगळ्यांनी समोर बसून घ्या, व्यवस्था करण्यात आलेली आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं.
आपल्याला करायला मिळणार आहे, आनंद उत्सव साजरा करायला मिळणार आहे. जशी आंबेडकर जयंती आपण साजरी करतो.
आंबेडकरांचा पुतळा उभारला. मला असं वाटतं की ही चांगली सुरुवात तिसगावपासून झाली, हे सगळं संपूर्ण देशात होईल आणि इथून पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी हे देहासारखे झालेत. बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होताना दिसतंय. एवढ्यातच मला असं वाटतं बाबासाहेबाला आनंद होत असतील की माझा समाज आज मोठ्या संख्येने एकत्र येतोय आणि इथून पुढे सुद्धा काळाची गरज आहे. कोणी कोण्या पक्षात असला तरी समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या निमित्तानं मंचावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय सन्माननीय नेते, कार्यकर्ते आणि हा प्रसंग घडवून आणण्यासाठी ज्यांनी संयोजन केलं त्या संयोजन समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि हा पुतळा उभा राहत असताना ज्यांनी ज्यांनी आर्थिक योगदान आपल्या स्वकष्टाची कमाई दिली आणि ते आज समोर बसलेले आहेत, त्या सर्व माता भगिनींना मानाचा माझा जय भीम, जय भीम. खरं तर आज 20 मार्च हा महाडच्या सत्याग्रहाचा दिवस आहे. भाषण कोणी करावे असे दिवस आज राहिलेले नाहीये. भाषण ऐकावे अशा मनस्थितीत पण लोक राहिलेले नाहीये. परंतु 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज महामानवाच्या पुतळ्याचं आपण उद्घाटन करतोय, त्यांचं अनावरण करतोय आणि एवढं मोठं कार्य आपल्या हातून घडलेलं असताना तुम्हाला शुभेच्छा द्यायच्या म्हणून या ठिकाणी मी उभा आहे.
डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा या महामानवाचा या जगात की ही पुतळ्यांची संख्या जर मोजली तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद होऊ शकतं. एवढा एकच महापुरुष आहे आणि तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारताच्या राष्ट्रीय पुरुषामध्ये 48 लोकांची नावं आहेत आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंही नाव आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे गल्ली बोळापासून दिल्लीपर्यंतचा संबंध जगामध्ये आज ते आपल्याला पाहायला मिळतात. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा म्हणजे तुमचं आमचं श्रद्धास्थान आहे, प्रेरणेचं स्थान आहे, शक्तीचं स्थान आहे, आंदोलनाचं पाठबळ आहे. अन्याय अत्याचार प्रतिकाराविरुद्ध लढाई करणारं हे एक आपल्यासाठी मिळणारं एक ऊर्जा आहे. आणि या महापुतळ्याचे उद्घाटन करत असताना अत्यंत हर्ष झाल्याशिवाय राहत नाही.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला बाबा गेले आठ.
काही विचारणार आहे का?
हा, साळे साहेब, आज तिसगाव चौक फुलेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
पहिलं 2 मिनिटं मी तिसगाव चौक म्हणू नका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नाव आहे त्याला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक.
25 वर्षाचा मी वारंवार
नाही, तुम्ही आता एक काम करा, डायरेक्ट सुरू करा.
नाही, पण तुम्ही म्हणा ना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अनावरण झालं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये तिसगाव परिसराच्या भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. या संदर्भात तुम्ही आयोजक आहात. या ठिकाणी अनावरणाच्या संदर्भात काय आम्हाला म्हणजे जनतेला काय सांगू शकता की कोणते म्हणजे असा उद्देश जनतेला गेला पाहिजे की किमान तुम्ही जगावेगळा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे?
या ठिकाणी सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर धुळे महामार्ग तिसगाव या ठिकाणी या चौदार तळ्याचं सत्याग्रहाचं औचित्य साधून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमधील असेल, भिक्खू संघ असेल, उपासक उपासिका संघ असेल यांच्या उपस्थितीमध्ये आज या पुतळ्याचं अनावरण झालं. या ठिकाणी जवळजवळ 25 वर्षाचा कालखंड या ठिकाणी गेल्या 25 वर्षापासून या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी होता आणि त्याची 25 वर्ष आम्ही या ठिकाणी जोपासना केली, प्रत्येक कार्यकर्त्यांनी जोपासना केली आणि त्याचं संरक्षण केलं. आणि या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा ही समाजाची मागणी होती, आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याची मागणी होती आणि आज ते या ठिकाणी साध्य होताना आपल्याला दिसत आहे. तर या ठिकाणी आज अनावरण झालं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही आंबेडकरी चळवळीमधले कार्यकर्ता म्हणून समाजाचं काम करतो आणि आज आम्हाला या ठिकाणी समाजाने एक एक रुपया आपल्या स्वखर्चातून कमाईमधून जो एक एक रुपया या ठिकाणी दिला, त्या एक एक रुपयाच्या रुपयामध्ये हे आंबेडकरांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. याचं सर्व श्रेय मी आंबेडकरी चळवळीतील आंबेडकरी कार्यकर्त्यांना, समाजाला देईन, कारण या ठिकाणी कुठल्याही राजकीय नेत्याचं या ठिकाणी फंड घेतला नाही किंवा दान घेतलं नाही, इथं समाजाच्या पैशावर हा पुतळा उभा राहिला आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्याचा, समाज बांधवाचा, उपासक उपासिका आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी प्रयत्न केले, आमचे मग संपूर्ण कार्यकर्ते तिसगाव परिसरातील बौद्ध उपासक उपासिका आणि ज्यांनी चळवळ जिवंत ठेवली, ज्यांनी पुतळा उभारण्यासाठी कष्ट घेतले, अशी संपूर्ण आमची या गावातील टीम आणि ज्यांनी या परिसरातील सर्व बुद्धविहार समन्वय समिती असेल, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते कार्यकर्ता यांनी आज या अनावरण प्रसंगी भेट दिली, याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं मोठं स्मारक आपल्याला लवकरच या ठिकाणी दिसेल. बाबासाहेबांच्या पुतळ्यामागे एक स्तंभ उभा दिसेल लवकरच, त्याची प्रतीक्षा आम्ही करत आहोत. तर समाजाने आम्हाला शब्द दिला, पुतळा उभा करा, आम्ही स्तंभासाठी तुम्हाला आर्थिक मदत देण्यासाठी तयार आहोत. या ठिकाणी राजकीय पुढाऱ्याचा एक रुपया घ्यायचा नाही, तो समाजाच्या पैशावर झाला पाहिजे, समाज हा लाचार नाही, हे या माध्यमातून दिसून येतं. पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं, उपासक उपासिकांचं मी अभिनंदन करतो. जय भीम, जय संविधान.
संदेश देणारा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये भव्य आणि दिव्य अशा स्वरूपामध्ये आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. तसेच इथे शिवाजी छत्रपती महाराज यांचाही भव्य दिव्य असा मोठा पुतळा आहे. म्हणजे मी सांगतो की एक संदेश देतो तुम्हाला की दोनच राजे इथं गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर, ते म्हणताना दोनच राजे इथं गाजले या तिसगावच्या पुण्यभूमीवर, ही म्हणायची आज वेळ आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आज मी सर्व भीम अनुयायांना या निमित्त सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचार कार्याला प्रथमतः अभिवादन करून माझे गुरुवर्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर बांधवानो, आज 20 मार्च 1927 महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. आज या 30 गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. त्या अनुषंगाने उपस्थित महापुरे सर आणि सर्वच या ठिकाणी आंबेडकर वादीतील चळवळीतील सर्व ज्येष्ठ नेते आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले आहेत. बांधवानो, एक गायक म्हणतो, एक गायक असा म्हणतो गायकातून की भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात आहे. भीम जिवंत हाय बाई, भीम जिवंत हाय. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसगाव चौकामध्ये पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.